चांगला सत्कार घडला ना?
माझा शाप आहे तुला, माझा शाप आहे तुला. तुझ्या वैभवाची राख रांगोळी होईल, तुझ्या वैभवाची राख रांगोळी होईल.
आजीबाई, माझ्या मातेला, या सौराष्ट्राच्या राणीला क्षमा करा आजीबाई. तिचा स्वभावच तिचा स्वभावच मुळात हट्टी आणि शीघ्रकोपी आहे. तुम्ही तिला शाप द्याल, पण त्याच्या यातना माझ्या पिताश्रींना आणि ह्या जनतेला भोगाव्या लागतील. तिला क्षमा करा आजीबाई, ह्या क्षामबालेला दया करा.
पोरी, अगं चिखलात कमळ जन्माला यावं ना, तशी तू त्या सूरज चंद्रिकेच्या पोटी जन्माला आलीस बघ. तुझ्यातला इनय बघून मी तुझ्यावर प्रसन्न झाले. पण पोरी, अगं ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्याला भोगाईच लागतात, त्यातून कुणाची बी सुटका नाही. मी तुझ्यावर लई प्रसन्न झाले पोरी. सांग सांग तुला माझ्याकडून काय पाहिजे? माग पोरी माग, तुला काय पाहिजे माग.
आजीबाई, मला पराक्रमी आणि धनवान पती लाभो. माझ्या संसारी ऐश्वर्य आणि सुखसमाधान नांदो.
हे बघ पोरी, तू लय निर्मळ मनाची आहेस म्हणून सांगते. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत कर, याने तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, घरात सुख शांती नांदल.
अरे, आजीबाई गेल्या कुठे? त्या mahalaxmi तर नव्हत्या?
वृद्धा झाली गुप्त ते क्षणी, श्यामबाला चकित होऊनी, मज भेटली देवी लक्ष्मी, चिंता नुरली मनात. दाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
सखी कुठे आहात तुम्ही? इकडे पकडा पकडा. हे बघा, मला काहीच दिसत नाहीये. पकडा, इथे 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 इकडे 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 इथे आहोत. कुठे आहात सखी? आम्ही इथे आहोत.
वा, काय हे सौंदर्य, जणू स्वर्गलोकीची अप्सराच.
काय रुबाबदार आणि देखणा आहे हा तरुण, जणू स्वर्गलोकीचा इंद्रच.
हे स्वप्न सुंदरी, माझं नाव मालाधर, महाराज सिद्धेश्वरांचा मी पुत्र, अर्थात राजकुमार मालाधर. आपली ओळख?
मी सौराष्ट्र देशाचे महाराज भद्रशवा यांची कन्या, अर्थातच राजकुमारी श्यामबाला.
श्यामबाले, पाहता क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलोय.
हे राजपुत्र मालाधर, तुम्हीही मला जिंकून घेतले. आज तुमची भेट व्हावी हा देवी योगच म्हणावा लागेल.
श्यामबाले, माझ्या दृष्टीने ही अनन्यसाधारण गोष्ट आहे. तुझ्यासारखी सुंदर पत्नी लाभावी असं वाटलं तर त्यात आश्चर्य ते काय?
राजकन्येला आली मागणी, सिद्धेश्वर पुत्र सुलक्षणी, मालाधर नामे राजपुत्राशी विवाह झाला आनंदे. चंद्रगिरीचा चंद्रशेखर तोच हा मालाधर, दोघांचा चालला संसार सुखानंदी पहुडले.